नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला इथे कशा प्रकारे आता दे आता बघा नवरात्र येते आणि त्याच पाठोपाठ लगेच दिवाळी पण येते आणि बऱ्याच मैत्रिणींच्या माझ्या असं म्हणणं आहे की ताई आम्हाला थोडंसं ट्रेसिंग पण कसं करायचं, म्हणजे हे मार्किंग कसं करायचं रेडी रंगोलीसाठी ते पण सांगा. तर आज मी इथे तोरण दाखवणार आहे कशा प्रकारे मार्किंग करायचं आहे ते. आणि इथे बघा, ही देवी मी अशी तीन फुटामध्ये बनवलेली आहे बघा, नवरात्रीसाठी जी आपली अंबाबाई असते ती बनवलेली आहे. तुम्हाला जर हा ट्रेसिंग पेपर हवा असेल, कारण बघा आता देवीचा आता बाकीचं मी तुम्हाला डिझाईन कसं मार्किंग करू शकतो आपण हे दाखवू शकते, परंतु देवीचा मुखवटा किंवा मग हे पूर्ण देवी कशा प्रकारे ड्रॉ करायची त्याचे खूप म्हणजे जुगाड लावावं लागतात त्यासाठी, आणि त्याच्यासाठी ड्रॉइंगसुद्धा आपलं तेवढंच चांगलं हवं आहे, त्यानंतरच आपल्याला अशी छानशी ड्रॉइंग जमवू शकते. तर तुमचं जर ड्रॉइंग छान असेल तर तुम्ही नक्की बनवू शकता. तर ही तीन फुटामध्ये आहे, तुम्हाला जर याच्यापेक्षा छोटी हवी असेल म्हणजे दोन फुटामध्ये किंवा दीड फुटामध्ये, त्यापेक्षा शक्यतो छोटी घेऊ नका, तर तशी पण करून मिळेल. आणि तुम्ही स्वतः बनवत असाल तरीही चांगलीच गोष्ट आहे. मी लवकरच याचे तयार रेडी रंगोलीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. तर इथे बघा मी हा पेपर घेतलेला आहे, आपला जो बेस आहे तो, आणि याच्यावरती मी कशा प्रकारे आपल्याला हे मार्क करायचं ना ते दाखवणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर स्केल घ्यायची आहे, पेन घ्यायचा आहे आणि टेप टेप पण राहू द्यायचा जवळ. ठीक आहे, त्या अगोदर कुणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, म्हणजे यानंतरचे जे व्हिडिओ येतील ते लवकर तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर असं एक स्केल म्हणजे एक इंचाचं वरच्या बाजूने मी सोडणार आहे. अगोदर आता मी ही पट्टीच कट करून घेतलेली आहे आणि एक इंच एवढं वर वरच्या बाजूने मार्जिन सोडत आहे. तर खूप सुंदर याचा तयार जेव्हा मी हे तयार करेन ना त्याचा पण व्हिडिओ येणार आहे लवकरच, तर तो पण नक्की बघा. आणि हे बघा अशा प्रकारे आता ही वरच्या बाजूने असणार आहे. आता आपल्याला खालच्या बाजूने तर इथे आपल्याला टेप घ्यायचा आहे बघा, आणि टेपच्या साहाय्याने मार्किंग करायचं आहे. तर आता किती इंचावरती, तर माझी ही पट्टी जी आहे एवढ्या मापाची आहे, तर तुम्हाला जर जास्त मोठं हवं असेल तर मोठं पण करू शकता तुम्ही. तर मी इथे हां साडेचार इंचावरती सॉरी चार इंचावरती मार्किंग केलं आहे. ठीक आहे, सेम इकडनं इकडच्या बाजूने पण आपल्याला चार इंचावरतीच मार्किंग करायचं आहे आणि आडवं पण शक्यतो चार इंचच ठेवा, थोडंफार जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर मी इथे जवळजवळ पाच इंच घेणार आहे. हे बघा पाच इंच म्हणजे एक इंच मी एक्स्ट्रा घेतलं आहे. ठीक आहे, आता या आपण लाईनी खेचून घेऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने दोन्ही पण बाजूने आपल्याला व्यवस्थित अशा लाईन खेचून घ्यायच्या. मार्करनी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, हे झालंय. आता या पाचचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. बघा खालच्या बाजूने किंवा इथे पण घेतला तरी चालेल. अडीच इंचावरती मध्य येतोय, बरोबर आपल्याला मध्यावरतीच ही लाईन अशी तिरकी घ्यायची. आणि जास्त मोठं घ्यायचं असेल तर मोठं पण घेऊ शकता. आता बघा मोठं जर घेतलं तर तुम्हाला जर काही नावं वगैरे काढायची असतील तर ते व्यवस्थित निघतील. आता ही छोटी साईज झाली, ठीक आहे. तर याच्यामध्ये काय होईल, आपलं जे मला तरी असं वाटतंय आपल्याला इथे मध्ये मुखवटा काढायचा आहे देवीचा, त्याच्यामुळे ही साईज जी आहे ना ही छोटी होणार आहे. तर त्यामुळे मी अजून एक इंच इथे वाढवत आहे. ठीक आहे, आता कुठलीही पेपर कटिंग करताना ना हा जुगाड करावाच लागतो, थोडंफार खाडाखोड होतेच. जेव्हा मला सुरुवातीला पेपर कटिंग करायची असते तेव्हा असं मार्किंग ते व्यवस्थित असं घ्यायचं असतं. आणि आता बघा इथे एक इंच अजून वाढलेला आहे, तर होतं, तर त्याच्यामुळे तो पेपर वेस्ट जातो. त्यानंतर दुसऱ्या पेपरवरती मला तयार करावं लागतं. आता बऱ्याच ताईंचं म्हणणं काय आहे बघा की ताई तुम्ही आम्हाला पेपरच देता. आता मी जेव्हा प्राईस सांगते ना पेपरची तेव्हा बऱ्याच आपल्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्या सांगतात ताई फक्त पेपरची एवढी प्राईस, तर रेडी रंगोलीची किती पाय प्राईस असं विचारतात मला, बऱ्याच मैत्रिणी विचारतात. तर मी त्यांना ओरिजिनल जी प्राईज आहे ती पण सांगते आणि पेपरची जी प्राईज आहे ती पण सांगते. आता हा जो पेपर आहे हा तुम्ही कितीही वेळा यूज करू शकता. ठीक आहे, हे पण मी बऱ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तरीसुद्धा मैत्रिणी मला असंच विचारतात की ताई पेपरची एवढी प्राईस, आता पेपरची एवढी प्राईज म्हटल्यानंतर बघा त्याला किती मेहनत लागते. आता फक्त हे तोरणाचंच आहे तर याला किती मेहनत लागते हे तुमच्या पण लक्षात येईल आणि तुम्हालासुद्धा कळेल की मेहनत का लागते. तर बघा आता इथे याचा आपल्याला मिडल तीन इंचावरती घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आपले जे शुभचिन्ह वगैरे आपल्याला काढायचे आहे याच्यावरती ते व्यवस्थित येतील या या हिशोबाने.
आणि असं इकडे आता आपल्याला तिरकस घ्यायचं आहे थोडं. आता तिरकस कसं घ्यायचं आहे बघा. आता हे आपण चार इंचावरती घेतलंय तर मधलं थोडंसं पाच इंच किंवा साडेपाच इंच घ्या. इथे आपला मध्य आहे, ठीक आहे. तर मी साडेपाच इंचावरती घेते. हे बघा अशा पद्धतीने, आणि यात जोडून घ्यायचं आपल्याला. ठीक आहे. आणि आता इथे आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कुठलं शुभ चिन्ह द्यायचं. आता इथे शुभ लाभ पण इथे शुभ लिहिलं की शेवटचा जो आहे कॉलम तिथे लाभ लिहू शकता. आता इथे मी ओमचा जो आकार आहे ना तो देणार आहे, किंवा स्वस्तिक पण काढू शकतो, किंवा पावलं पण आपण इथे बनवू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. आता आपण दसऱ्यासाठी बनवतोय म्हणजे नवरात्रीसाठी, ठीक आहे. तर इथे देवीचं जे आहे आता पावलांचं, देवीचे जे शुभचिन्ह आहे स्वस्तिक, अशा प्रकारे तुम्ही इथे हे करू शकता, ठीक आहे. तर इथे मी स्वस्तिक बनवणार आहे, कारण स्वस्तिक हे आपलं हिंदू धर्मात शुभचिन्ह आहे. शक्यतो स्केलचाच यूज करा, म्हणजे वाकडे तिकडे लाईन येणार नाही, ठीक आहे. असा थोडासा स्वस्तिकला आकार म्हणजे अजून छान स्वस्तिक दिसतं. ठीक आहे. हे बघा छान झाले ना आपलं स्वस्तिक. आता सेम इथे पण आपल्याला तसंच करायचं आहे. आता किती इंचावरती आपण ही लाईन घेतली, सहा इंचावरती, ठीक आहे. तर सहा इंचावरती आपल्याला परत एकदा चेक करून घेते. हां ओके, सहा इंचावरती आपल्याला इकडे मार्क करायचं आहे आणि लाईन आता इकडच्या बाजूने ऑलरेडी माप घेतलेला आहे, तर असं पण आपल्याला उभं पण घेऊन घ्यायचं लगेच चार इंच सरळ लाईन खेचून घ्यायची, ठीक आहे. आता याचा मिडल काढून घ्यायचा आहे तीन इंच, आणि आपण इथे किती घेतलं आहे साडेपाच इंच, तर उभं पण आपल्याला असं साडेपाच इंच घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि हे पण आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
बघा अशा पद्धतीने. ठीक आहे. आता हे बघा, इथे मी वेगळ्या पेपरवरती ते पावलं बनवून घेतले देवीचे. आणि आता हा ट्रान्सपरंट आहे हा जो बेस आहे तो, तर याच्या खाली मी हे ठेवलंय आणि अशा प्रकारे आता हे ड्रॉ करून घेणार आहे मी वरच्या बाजूने. ठीक आहे. तर आता ही आपली जी नॉर्मल रांगोळी असते, जी ओरिजिनल रांगोळी असते ना, तिच्यापासून पण तुम्ही हे पावलं बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने. आणि इथे छानसं असं स्वस्तिकसुद्धा काढू शकता, परंतु इथे आपल्याला उलनचं स्वस्तिक बसणार नाही इथे, त्याच्यामुळे शक्यतो काहीच करू नका, फक्त एवढे पावलं बनवा, स्वस्तिक इथे बसणार नाही. ठीक आहे. परंतु फक्त एक ड्रॉइंग इथे मोकळं मोकळं वाटते, त्याच्यामुळे मी हे टाकून ठेवलं आहे. <coughs> परंतु पावलं जेव्हा बनवू ना तेव्हा हे भरणार आहे आणि इथे काहीच म्हणजे असं वेगळं वाटणार नाही, छान दिसेल. ठीक आहे. आता हे झालंय दोन आपले असे आणि शेवटीला पण दोन सेम असेच करायचे आपल्याला. अशा प्रकारे आपण इथे शुभचिन्ह बनवू शकतो. आणि हे बघा इथे मी सेपरेट एका याच्यावरती इथे देवीचा मुखवटा असा बनवून घेतलेला आहे. कारण बनवताना बरंचसं आपलं चुकतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट याच्यावरती न बनवता याच्यावरती बनवलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे हे बनवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपला जो बेस आहे त्याच्यावरती ठेवायचा व्यवस्थित असा. आता बेस जो आहे तो मी ट्रान्सपरंट घेतलेला आहे आणि हे बघा अशा पद्धतीने बरोबर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे ड्रॉ करून घ्यायचे. आणि हे बघा इकडच्या साईडने पण पूर्ण जसाच्या तसा फेस आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे देवीचा. आता मला बघा तुम्हाला हे ड्रॉइंग देताना अजिबात कुठेही खाडाखोड वगैरे काहीच नको अशा पद्धतीने द्यावं लागतं, त्यामुळे मला असंच वेगळे बेस क-, तयार करून त्यानंतर तुम्हाला हे रांगोळी द्यायची असते, तेव्हा ती तुमच्यापर्यंत छान दिसते आणि तुम्हाला पण ते छान वाटते बघायला. परंतु जरी कागद असला ना रांगोळीचा तरी मेहनत खूप असते, परंतु आपल्या बऱ्याच मैत्रिणींना तसं वाटत नाही की मेहनत असते. बऱ्याच मैत्रिणी असाच विचार करतात की काय आहे तो कागदच आहे, परंतु कागदाला पण मेहनत खूप लागते बनवायला.
तर बघा अशा पद्धतीने आपला देवीचा मुखवटा पण तयार झालाय. ठीक आहे, अशा पद्धतीने आता सेम आपल्याला हेच इकडे काढून घ्यायचे. आता इथे दाखवलं आहे मी कशा प्रकारे काढायचं, तर आता इकडं नाही दाखवत, देवीचा मुखवटा फक्त आपल्याला एकच ठेवायचा आणि हे शुभचिन्ह इकड इकडच्या बाजूने पण आपल्याला काढून घ्यायचे. व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी आता हे काढून घेते आणि तुम्हाला पूर्ण तयार तोरण दाखवते. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने मी इथे हे तोरणाचा जो बेस आहे तो तयार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला याच्यावरती उलन चिटकवायचं आहे. तर बघा मुखवटा पण आपला सुंदर झालेला आहे. आणि हे बघा मुखवटामध्ये घेतला, दोन्ही बाजूने पावलं घेतली लक्ष्मीचे, त्यानंतर दोन्ही बाजूने स्वस्तिक घेतला. आता आपल्याला जर शुभ लाभ करायचं असेल तर अजून थोडं मोठी साईज घ्यावं लागेल याची. आणि आता याचा तयार व्हिडिओसुद्धा येणार आहे, जेव्हा मी उलन रंगोळी याला उलन लावणार आहे त्याचासुद्धा व्हिडिओ येणार आहे. तुम्हाला जर बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती नक्की कंटिन्यू राहा आणि लवकरच येणार आहे. तर हे तोरण तुम्हाला कसं वाटलं, याचं ड्रॉइंग केलेलं तुम्हाला कसं वाटलं, कशा प्रकारे म्हणजे मी ज्या पद्धतीने शिकवलं ते तुम्हाला आवडलं आहे का, तर ते नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.